भारताचे सर्व शेजारी देश अस्थिर आहेत. तुम्हाला वाटेल हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. थांबा, सावध व्हा, क्रोनॉलॉजी समजून घ्या. भारतीय उपखंडात अनागोंदी माजायला सुरुवात झाली ती अफगाणिस्तानमधून, त्यानंतर श्रीलंका, नंतर पाकिस्तान आणि आता बांगलादेश. आरक्षणाच्या नावाखाली तिथल्या आंदोलकांनी देशभर हैदोस घातलाय. भारतात पण अशीच अराजकता निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. शेतकरी आंदोलन, NRC आंदोलनाच्या आडून काही NGO आणि राष्ट्रविघातक शक्तींनी दिल्लीत गोंधळ घातला. बांगलादेश सारखी अराजकता भारतात सुद्धा पसरावी अशी सुप्त इच्छा मनामध्ये असणारे समाजकंटक आहेतच. काही पत्रकारांच्या रूपात, काही NGOच्या रूपात, तर काही राजकीय नेत्यांच्या मनात. पण मोदींसारखा भक्कम हिमालय देशाचं रक्षण करतोय. त्यामुळे कोणीही देशाकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत करू नये. नाहीतर मऊ मेणाहुनी आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदू ऐसे, हा आमचा इतिहास आहे आणि आमची परंपरा सुद्धा.